मोठी आहे ना, चांगलीच मोठी आहे. म्हणजे कपडा घालून काढायला लागेल, नाही तर चावली ना तर भरपूर जोरात चालू आणि जाईल तशी. हात काढला तर जाईल. बसले तुला निघाले वाटते. बाप रे, साईज बघा, साईज एक नंबर साईज. आणि इकडे बघा, बघा, एकदम मोठी साईज, बिग साईज. मोठी साईज आहे बघ. बस. नमस्कार मित्रांनो, तर पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि मित्रांनो, आज आपण आलोय चिंबोरे पकडायला आणि भरपूर ऊन पडलाय आणि त्या उन्हातून आपण आज आलोय चिंबोरे पकडायला. तर आपल्यासोबत आहे बघा इकडे कैलास आहे आणि उमे आहे. तर हे मित्रांनो आहे ना, खेकडे पकडण्याची टेक्निक आहे ना एकदम खतरनाक आहे, कारण आज आपण आहे ना दगडाखालून रापून चिंबोऱ्या पकडणार आहोत. तर काय नक्की कशी पद्धत आहे ना ती तुम्ही नक्की बघा आणि व्हिडिओ आवडली तर नक्की व्हिडिओला लाईक करा मित्रांनो. चॅनलवर कोण नवीन असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला पटापट आहे ना सुरुवात करूया. अशा दगडीतून आपल्याला चिंबोऱ्या पकडायच्या आहेत आणि इथे दगडी बऱ्यापैकी आहेत. चला बघूया. तिथे ते सामान ठेवते तिथे हो. आणि आपल्या आहे ना सोबत कुकिंगचा सामान पण आणलाय सोबत, म्हणजे चिंबोऱ्या वगैरे भेटल्या ना आपल्याला तर आपण इकडे बनवून पण खाणार आहोत मस्तपैकी.
घे घे, आले घे, आले ना.
फायनली आहे ना दगडा खालून बघा आपल्याला मस्त साईजची खेकडी भेटली. आहे ना 4-5 दगडी आपण रापल्या आणि 4-5 दगडीच्या नंतर आपल्याला एक चिंबोरी भेटली बघा, आणि मस्त साईज आहे. गेली गेली चिंबोरी हाय. फायनली आहे ना कैलासच्या हाताला चिंबोरी लागली. हात घालायला लागेल, काढू बघूया केवढी साईज आहे. हो हो बाप रे, हा कडक साईज. साईज बघा मित्रांनो केवढी आहे. आणि असे चिंबोरे जर पकडायचे असतील ना तर भरपूर सावध हात घालायला लागतो, कारण आहे ना, पाण्यातले साप पण असू शकतात दगडीमध्ये, आणि चिंबोरे असले ना तर जोरात चावतात या टायमाला. तर आपल्याला ही दुसरी चिंबोरी भेटले, हे बघा. आणि साईज पण एकदम मोठी साईज आहे, ही बघा कसली साईज आहे बघा. चल. ओके, आपल्याला 4-5 दगडी फेल गेल्यानंतर आहे ना त्या दगडीत एक आणि ह्या दगडीत आपल्याला बरी साईज भेटली. तेव्हा ही बघूया. चिंबोरी आहे ना मोठी साईजची आहे.
जाम मोठे आहे निष्पट.
इकडे कुठे जायला चान्स नाही, इकडे दूरच नाही. चिंबोरी जामच मोठी आहे बोलतोय, काही इलाज बोलतोय. त्याला बोलतोय कपडा पाहिजे, पण कपडा घेऊन जाऊ. लागते,
जाम मोठे आहे.
मोठी आहे ना, चांगलीच मोठी आहे. म्हणजे कपडा घालून काढायला लागेल, नाही तर चावली ना तर भरपूर जोरात चालू. अरे जाईल तशी, हात काढला तर जाईल. बसले तुला हात काढल्यावरती आहे ना खेकडी लगेच जाते, जागा बनवते. व्यवस्थित पकड. कपड्याने समजेल काय पण तुला? चावली सोडू नको. उम्या तिकडे मजा बघतोय. चावदे बोलते, चावदे. लागते थोडी तरी.
हाय.
समोर पाणी वाहतोय ना, त्याच्या खाली दगड भरपूर आहेत आणि त्या दगडी खाली आहेत ना चिंबोऱ्या चांगल्या मोठ्या मोठ्या असतात, कारण ही जागा आहे ना पूर्ण चिंबोऱ्यांची आहे. बघा इकडे निघाली वाटते. बाप रे, साईज बघा साईज, एक नंबर. उभे बसून बसून खुश झाला. सोडशी अलगद,
ना.
एक नंबर साईज. कसली बघायलाच वाटते मग भारी.
चावली.
पिशवी चावली, चावली थोडीशी. म्हणजे लागोपाठ आपल्याला दोन भेटल्या, पण दोन्ही साईज आहे ना एक नंबर आहेत. तर आता पुढे बघू.
व्यवस्थित का?
अंदाजे अंदाजे लवकर लवकर.
आया आया.
त्याने पण मोठे.
बघा आणि साईज बघा, साईज केवढी मोठी भेटली, म्हणजे लागोपाठ आहे ना आपल्याला. दुसरी पण साईज बघा केवढी भेटली, खतरनाक, म्हणजे जोरात चावली असती. दोन आंगडा होता, एक गाळला ना तिने आंगडा. धर. कसली निस्पट चावली असती. आणि दोन्ही पण साईज बघा, हे बघा आंगडा ठेव, एक नंबर. बारीक ही बघा, खाऊन टाकतील तिला. जाऊ म्या पुढे जाऊन बघू. पिशवी आहे ना पाण्यात बुडवू, नाही तर कसं माहिती आहे ऊन पण भरपूर आहे. ती पिशवी आपली ही आहे, नाही तर मरतील खेकडे. आहे का बिल?
हो हाय बिल इथं हा इथं
आहे ना, तर इथं बघू आपण. ह्या दगडीत आहे ना भरपूर मेहनत घेतली, म्हणजे चिंबोरी आहे ना मगाशी पकडली ना मोठी साईज, तेवढी चिंबोरी होती. पण कसं माहिती आहे तिला पळायला चान्स भरपूर होता, पटकन गायब झाली ती. कैलास वाटतं पकडली वाटतं बारकी काय. हा लागली बाहेर आणली ती. अरे मस्त साईज आहे, कडक, म्हणजे भेटली चिंबोरी एक. मस्त काढा, मुरून काढला पण मस्त साईज आहे बघ. बघ ह्या मोठ्या साईजच्या एवढ्या झाल्या लगेच, <laughs> भरपूर झाल्या.
भरपूर झाले.
उम्या खुश. हा ठीक आहे, ठीक आहे. हा हा मोठी आहे, क्या मोठी आहे. ओहो, बिग साईज, बिग साईज. ओहो बघा साईज बघा, साईज एकदम मोठी साईज, बिग साईज. आणि बघा कसली मित्रांनो भेटले आपल्याला रापून. आणि आपल्याला चार साईज काहीतरी भेटल्यात, चारीला एकदम मजबूत साईज आहेत.
हीच होती काय ती?
हो ही असं खाली जात. हाय हाय
हो हो,
मस्त बघा, मोठी साईज आहे ही बघा, एक नंबर साईज भेटली.
साईज.
घे, ते आपल्याला 10 एक जास्त झाले असते. चल काचा चला.
हा, एक आंगडी होते. हा, बाकीचे नाही घरी. दाखव. हा साईडला ठेवलेला मित्रांनो आपण भात ठेवलेला आहे, कारण आपल्याकडे चुला एकच पेटवलेला आहे. आणि इकडे आपण बनवणार आहोत खेकड्यांचा रस्सा. काहीतरी 5-6 खेकडे आहेत ना पिशवीमध्ये आपण घरी न्यायला ठेवलेत. 3 ते 4 खेकडे मित्रांनो आपण बनवायला घेतलेत. मसाला सर्व मिक्स आणलाय. खेकड्यात ना मोठे मोठे साईजचे आपण 2 मोडल्यात आणि बाकी एक लहान साईजचे तिथे टाकून घेऊया.
बोलायला नाही का त्याच्या तर टाकायला पाहिजे होते रे ते.
फायनली टाकूया आपण मीठ.
ते इथंच. भात वगैरे आणि खेकड्यांचा रस्सा वगैरे एकदम ओके झालाय. आणि आपल्याला पत्रावळ्या पण जवळच भेटतात बघा. मस्त पाणी आहेत बघा मोठी जेवण्यासाठी. आणि इकडे मित्रांनो आपला खेकड्यांचा रस्सा एक नंबर झालाय. आणि इकडे आहे भात आणि इकडे आहेत आपल्या तिघांना तीन पत्रावल्या. बस.
एक घे.
कोपऱ्यात पुन्हा जाय. मित्रांनो, या जेवायला भरपूर भूक लागले आणि भरपूर टाइम पण झालाय. तर मित्रांनो, तुम्ही पण या जेवायला. तर मस्तपैकी यांना तीन पत्रावळे लागलेत, तर जेवून घेऊया पहिला, चला. तर मित्रांनो, हा बघा लेग पीस खायला या. हा एक अंगडा बघा केवढा मोठा आहे. तर मित्रांनो, भूक पण भरपूर लागले, या जेवायला. आज आहे ना, आज मित्रांनो पहिल्यांदा जंगलात जंगलात जाऊन आपण भरपूर व्हिडिओ बनवले, आपण जेवलो नव्हतो जास्त, पण आज पहिल्यांदाच एवढा जेवलो ना भरपूर, कारण रस्ता पण एकदम भारी झालाय. भात तर एक नंबर, काय बोलायलाच नको. आणि वातावरण पण एकदम भारी आहे वातावरण. हे बघा, भात पण आपला संपत आला पूर्ण. आणि पहिल्यांदाच मी एवढा जेवलो आज रानात येऊन. फायनली आणि मित्रांनो, मस्तपैकी जेवण वगैरे झालाय, भरपूर भूक पण लागलेली <laughs> आणि मस्त बनवला पण आणि एक नंबर झालेला. आणि बाकीच्या खेकडे बघा, काहीतरी 7-8 खेकड्या उरलेत, त्या आपण घरी घेऊन जाणार आहोत. म्हणजे उम्यालाच, उम्या किंवा कैलास घेईल दोघांपैकी एक खेकड्या. का दोघं घेशील ना, चार चार तरी येतील. कशी वाटली व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडली तर नक्की व्हिडिओला लाईक करा मित्रांनो. चॅनलवर कोण नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. चला भेटू एक नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टाटा बाय.